महाराष्ट्राला बैलगाडा शर्यतीची अनेक वर्षांची परंपरा आहे. पारंपरिक वारसा व शेतकऱ्यांचा आवडता छंद म्हणून बैलगाडा शर्यतीकडे पाहिलं जातं आणि बैलगाडा शर्यतीमुळं देशी जनावरांचं संगोपन चांगल्या पद्धतीने होतं. महाराष्ट्रात विविध भागात बैलांच्या शर्यतीचे विविध प्रकार आहेत व त्या त्या भागात वेगवेगळ्या नावाने या शर्यती साजऱ्या केल्या जातात. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट आणि दोस्त मोहसिन नदाफ स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये घेतल्या जाणाऱ्या बैलगाड्यांच्या वेगवेगळ्या शर्यतीचे प्रकार. चला तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध व जुना पारंपरिक खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत. शर्यतीच्या या प्रकाराला जवळपास 400 वर्षांची जुनी परंपरा आहे. हा एकमेव शर्यतीचा प्रकार आहे की ज्यामध्ये बैलांची गाडी चालवणारा कोणीही चालक त्यांच्या सोबत नसतो. त्यामुळे ही शर्यत बैल त्यांच्या अंगभूत गुणांमुळे ताकदीनुसार पळली जातात. पावसाळा झाल्यानंतर गावोगावी चालणाऱ्या यात्रा जत्रांमध्ये या शर्यतींचं आयोजन केलं जातं. या शर्यतीमध्ये 4 बैल असणं बंधनकारक असतं आणि एक घोडीचा वापर केला जातो. सर्वात पुढे घोडी पळते, त्यानंतर जी 2 बैल असतात त्यांना कांड असं म्हटलं जातं आणि त्यानंतर बैलगाड्यांना झोपलेली 2 बैल असतात त्यांना जोकाट असं म्हटलं जातं. या बैलांचे वजन 25 ते 30 किलो असतं. या बैलांना तब्बल 450 फूट अंतर हे सेकंदावर पार करायचं असतं. सर्वात कमी सेकंदांमध्ये जो बैलगाडा येईल त्याला घाटाचा राजा असा किताब दिला जातो. बैलांना पळवण्यासाठी एक ठराविक प्रकारचा मऊ मातीचा घाट बनवला जातो की ज्याच्या दोन्ही बाजूला संरक्षक कठडे असतात. त्या कठड्यांच्या बाजूला लोकांना बसण्याची व्यवस्था देखील केलेली असते. घाटामध्ये अंतिम रेषेजवळ एक झेंडा घेऊन माणूस उभा असतो की ज्याच्या इशाऱ्यावर सेकंद मोजले जातात. जर घाट सपाट असेल तर 450 फूट अंतर आणि जर घाटात चढ असेल तर 430 फूट अंतर असे या बैलगाडा शर्यतीसाठी ठेवले गेलेले असते. शर्यतीच्या 4 बैलांची अंतिम सीमारेषा पार केल्यानंतर त्यांच्या पुढे घोडी चालवत असलेला चालक या बैलांना कंट्रोल करून थांबवतो. घोडीचे चालकाचे प्रमुख काम हे बैलांना योग्य दिशा आणि नेतृत्व करण्याचे असते. या शर्यती पुणे जिल्ह्यामध्ये गावोगावी होणाऱ्या वार्षिक यात्रांना आवर्जून भरवल्या जातात. शर्यतीचा एकमेव हा प्रकार असा आहे की जिथं स्पर्धकांना 4 बैल सांभाळावी लागतात.
त्यामुळं हा देशी खिल्लार गोवंश चांगल्या पद्धतीनं आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी सांभाळताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर खिल्लार गाय बैलांची संख्या देखील वाढण्यास मदत होते. बैलगाडा शर्यतीनंतर सर्वात जास्त प्रसिद्ध, सर्वांच्या पसंतीचा आणि चुरशीचा खेळ म्हणजे छकडी शर्यत, की जो पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त खेळवला जातो. याच शर्यतीच्या प्रकाराला विदर्भात शंकरपट असे देखील म्हटले जाते, कारण या खेळामध्ये एकाच वेळेस 5, 7 किंवा 9 अशा गाड्या सोडल्या जातात आणि जवळपास 1200 फुटांचे अंतर जी छकडी गाडी पार करेल त्या बैलाला प्रथम क्रमांक दिला जातो. या बैलजोडीने ओढल्या जाणाऱ्या छकडीचे वजन अंदाजे 70 ते 80 किलो असते. या सर्व छकडी बैलगाड्यांना पळवण्यासाठी माळरानात मोकळ्या मैदानावर गरजेनुसार प्रत्येक गाडीसाठी मातीचे 8 ते 10 वेगवेगळे ट्रॅक बनवलेले असतात. या खेळामध्ये छकडी गाडीमध्ये एक माणूस बसवलेला असतो की जो बैलांचा चालक असतो, त्याला जॅकी किंवा ड्रायव्हर असं देखील संबोधलं जातं. सातारा, पुसेगाव, सांगली, कराड, मुंबई आणि पुणे जिल्ह्यातील काही भागात हा खेळ वार्षिक यात्रांना मोठ्या आनंदानं खेळवले जातात आणि भरवले देखील जातात. ग्रामीण भागातील अर्थकारण हे या खिल्लार बैलांच्या शर्यतीवर खूप मोठ्या प्रमाणावर अवलंबून असतं. या शर्यतीच्या प्रकारांमध्ये दोन बैल हे स्पर्धकाकडे असणं गरजेचं असतं, ज्यामुळे चांगल्या प्रकाराच्या बैलाचं संगोपन केलं जात आहे. तब्बल 300 वर्षांची परंपरा असलेल्या विदर्भातील पारंपरिक स्पर्धा म्हणजे शंकरपट. बैलजोडीची शर्यत म्हणजे शंकरपट. या खेळामध्ये काही भागात एका वेळेस एक गाडी पळवली जाते, तर काही भागात एका वेळेस दोन गाड्या पळवल्या जातात. यामध्ये गाडीवर बसलेला चालक हा गाडी चालवत असतो. अंतिम सीमेरेषेजवळ पंच कमिटी बसलेली असते. जी बैलजोडी सर्वात कमी वेळेत 450 फूट अंतर पार करेल त्या गाडीला प्रथम क्रमांक दिला जातो. ही स्पर्धा सेकंदावर चालते. विदर्भातील उमरखेड, अमरावती, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा जिल्ह्यातील बरेचसे शेतकरी या खेळासाठी आपली बैलजोडी मोठ्या उत्साहात तयार करत असतात. हंगामातील वार्षिक यात्रांना शंकरपट ही स्पर्धा भरवली जाते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये खेळवला जाणारा छकडी शर्यत आणि शंकरपट यामधील गाडीमध्ये फक्त एकच फरक आहे. दोन्हीही शर्यतीमध्ये गाडीवर बसलेला चालक बैलांना चालवत असतो. छकडी शर्यतमध्ये चालक हा गुडघ्यावर तोल सांभाळून गाडीमध्ये बसलेला असतो, पण शंकरपटामध्ये चालकाला बसायला वेगळी जागा असते. जसं की दोन चाकांना जोडणारा जो आक असतो त्यावर बसण्यासाठी चालकास खास व्यवस्था असते. यानंतर जो शर्यतीचा प्रकार महाराष्ट्रामध्ये खेळवला जातो त्यापैकी एक तो म्हणजे घोडाबैल शर्यत. यालाच शेंबीगोंडा असं देखील म्हटलं जातं. नाशिक, अहमदनगर, राहुरी, सिन्नर या भागात घोडा आणि बैल यांची स्पर्धा होते. या खेळामध्ये छकडी गाडीला बैल व घोडा जुंपला जातो. या स्पर्धेमध्ये गाडीवर चालक बसलेला असतो. एका वेळेस फक्त 2 गाड्या या स्पर्धेमध्ये सोडल्या जातात. जी गाडी सर्वात प्रथम येईल त्या गाडीला क्रमांक दिला जातो. मोकळ्या माळरानावर होणाऱ्या या स्पर्धेसाठी 1000 फूट अंतर पळण्यासाठी ठेवलेले असते. ही एकमेव स्पर्धा अशी आहे की ज्यामध्ये दोन वेगवेगळे प्रजातीचे प्राणी म्हणजेच घोडा आणि बैल एकत्र जुंपली जातात. या शर्यतीच्या प्रकारामध्ये स्पर्धकाला 2 वेळा स्पर्धा खेळावी लागते की ज्यामध्ये पहिल्या फेऱ्यामध्ये एक बैल आतून पळतो आणि दुसऱ्या फेऱ्याला दुसरा बैल बाहेरून पळतो. या शर्यतीमध्ये दोन्ही फेऱ्याच्या वेळेस घोडा मात्र एकच असतो, पण बैल मात्र वेगवेगळे पळवले जातात. कधीकधी एकच बैल आतून आणि बाहेरून असे देखील पळवले जातात. यानंतर लाकूड ओढण्याच्या बैलांच्या शर्यती. इचलकरंजीचे शिल्पकार श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे सरकाराच्या काळापासून लाकूड शर्यती हा प्रकार उदयास आला. दरवर्षी लाकूड ओढण्याच्या बैलांच्या शर्यती इचलकरंजी शहरात खेळवल्या जातात. मोठ्या गटासाठी 400 किलो वजनाचे लाकूड वापरले जाते, तर लहान गटासाठी 200 किलो वजनाचे लाकूड वापरले जाते. जो बैल मोठ्या गटात सलग 3 वर्ष पहिला क्रमांक पटकवतो त्या बैलाला हिंद केसरी हा मानाचा किताब दिला जातो. दिवाळी किंवा दसरा सणापेक्षा मोठ्या प्रमाणात बेंदूर सणाला लाकूड शर्यती मोठ्या थाटामाटात साजऱ्या केल्या जातात. शर्यतीसाठी बैलाबरोबर 4 माणसं हे बैलाबरोबर पळत असतात. बैलाला 30 सेकंदामध्ये 300 फूट अंतर जाऊन परत 300 फूट अंतर मूळ जागेवर यायचे असते. सगळ्यात कमी वेळेत जो बैल हे अंतर पार करेल त्या बैलाला पारितोषिक दिले जाते. ही एकमेव स्पर्धा अशी आहे जी फक्त इचलकरंजी शहरामध्येच खेळवली जाते. यानंतरचा शर्यतीचा प्रकार म्हणजे आरत परत शर्यत. यालाच जनरल शर्यत असं देखील संबोधलं जातं. महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर भागात आणि कर्नाटकातील विजापूर, आथनी, कागवाड भागात ही आरत परत शर्यत खेळवल्या जातात. महाराष्ट्रातील ही एकमेव शर्यत आहे की ज्यामध्ये सर्वात जास्त म्हणजेच 5 ते 6 किलोमीटर अंतर हे बैलांना पार करावे लागते. या शर्यतीच्या प्रकारामध्ये एकाच वेळेस 10, 15, 20 किंवा त्यापेक्षा जास्त गाड्या एकाच वेळेस सोडल्या जातात. या शर्यतीच्या प्रकारामध्ये 2 चालक हे गाडीमध्ये बसलेले असतात. या गाडीचे वजन अंदाजे 80 ते 100 किलो असते. या शर्यतीमध्ये एकूण 3 गट असतात. त्यापैकी अ गट, ब गट आणि तिसरा बिनदाती गट. अ गटामध्ये कडदाती दाताला संपलेली बैल पळवतात. ब गटात 2, 4, 6 दाती बैल पळवली जातात. बिनदाती गटामध्ये फक्त अंतर अंदाजे 5 किलोमीटर हे बाकी गटापेक्षा कमी असते. या शर्यतीच्या प्रकारामध्ये खूप मोठ्या किमतीची बक्षिसं असतात. काही बैलांनी या शर्यतीमध्ये सलग 3 ते 5 वर्ष प्रथम क्रमांक मिळवून हिंद केसरी किताब देखील मिळवलेला आहे. एक संभा, आडी, विजापूर डांबरी ही या शर्यतीचे प्रसिद्ध मैदानी आहेत. या शर्यतीच्या प्रकारामध्ये मोठ्या दमाची जास्त पळणारी खिल्लार बैल वापरली जातात. त्यामुळं शेतकरी त्यांच्या संगोपनात कुठलीही कमी पडू देत नाही. यानंतरचा शर्यतीचा प्रकार म्हणजे चिखल गुट्टा. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा, गारगोटी, पन्हाळा, शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी या तालुक्यांमध्ये जुलै महिन्यात भात शेतीची कामे संपली की ऑगस्ट महिन्यात चिखलगुट्टा शर्यत हा पारंपरिक खेळ आवर्जून खेळवला जातो. या खेळामध्ये बैलांना पळवण्यासाठी 500 फूट लांबीचा चरी मारलेला एक मातीचा ट्रॅक बनवलेला असतो की ज्यामध्ये गुडघाभर पाणी असते. त्यामध्ये जास्त प्रमाणात पाणी आणि कमी प्रमाणात चिखल असतो. बैलांना चालवण्यासाठी एक चालक की ज्याला गुट्टेकरी असं म्हटलं जातं, जो गुट्ट्यावर बसलेला असतो. गुट्टा हा लाकडापासून बनवलेला असतो. जो गुट्टेकरी असतो त्याचा पायाचा अंगठा हा गुट्ट्यामध्ये एका दोरीच्या गाठीमध्ये अडकवलेला असतो. बैलजोडीने अंतिम रेषा पार केली की गुट्टेकरी आपल्या पायाचा अंगठा त्यातून सोडून बाजूला उडी मारतो. अंतिम सीमारेषा पार केली की निशाण दाखवले जाते. त्यावरून बैलजोडीने किती सेकंदात अंतर पार केलं हे पंच कमिटी ठरवते. बैलांना या खेळामध्ये कमीत कमी वेळेत 500 फूट अंतर पूर्ण करावे लागते. जर कोणती बैलजोडी नीट पळाली नाही तर बैल मालकाला त्याच्या इच्छेप्रमाणे त्यांना अजून एक संधी कमिटीतर्फे देण्याची प्रथा या शर्यतीच्या प्रकारामध्ये आहे. शर्यत चालू होण्या अगोदर सर्व बैलजोड्या या ट्रॅकमधून अंतिम सीमेरेषेकडून जिथून शर्यतीला सुरुवात होते त्या ठिकाणी चालवत नेल्या जातात, जेणेकरून बैलांना पळण्या अगोदर ट्रॅकची माहिती मिळून जावी. आणि मित्रांनो, या व्हिडिओतील शेवटचा शर्यतीचा प्रकार तो म्हणजे किनारा शर्यत. हा शर्यत प्रकार महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर म्हणजेच समुद्र किनारी खेळवला जातो. यामध्ये बैलगाडीला 2 बैल जुंपली जातात व समुद्र किनारी रेतीवर एकाच वेळेस अनेक गाड्या सोडल्या जातात. जी गाडी पुढे निघेल त्या बैलगाडीला प्रथम क्रमांक दिला जातो. कोकणामध्ये शर्यतीसाठी सपाट मैदानांची संख्या खूप कमी आहे, त्याच कारणामुळे ही शर्यत समुद्र किनारी खेळवली जाते. अलिबाग, किहीम, रायगड अशा किनारपट्टीच्या भागात या शर्यती हमखास पद्धतीने आयोजित केल्या जातात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.